सगळे मकसूद भाई, आसिफ नगर मधले रहिवासी कॉम्रेड अब्दुल भाई, त्याचप्रमाणे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, या ठिकाणी विद्यार्थी संघटनेचे नाशिकहून आलेले कॉम्रेड विराज, कॉम्रेड तल्ला, आमचे सहकारी कॉम्रेड प्रसाद, अंकुश, कॉम्रेड अनंता आणि त्याचप्रमाणे आसिफ नगरमधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, मागील दोन तारखेपासून आणि मागील अनेक वर्षापासून कॉम्रेड राजन क्षीरसागर हे परभणीच्या सर्वांगीण विकासासाठी रस्त्यावर पंचवीस वर्षापासून लढत आहे.
मकसूद भाई.
त्यांनी जाईकवाडीचा धरणाचा प्रश्न असो, पाणी मिळून झालेला आहे, त्याचं फार मोठं श्रेय कॉम्रेड राजन क्षीरसागर यांना आहे. परंतु या परभणीच्या विकासाचा खोळंबा करण्यासाठी आणि परभणीचा विकास न व्हावा म्हणून जे काही राजकीय शक्त्यांनी मागील दहा वर्षापासून या ठिकाणी ठाण मारून बसलेले बीजेपीचे त्यावेळेसचे पुरस्कृत खासदार आणि आता उद्धवसाहेब ठाकरे यांचे पुरस्कृत खासदार बंडू जाधव यांनी जो विकास परभणीचा करायला हवा होता त्याचा खेळ खंडोबा मांडलेला आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, जर आपल्या या आसिफ नगरच्या रस्त्याचा विकास करून घ्यायचा असेल, जर आपल्या या आसिफ नगरच्या विद्यार्थ्यांसाठी चांगलं शिक्षण, चांगला रोजगार आणि इतर सर्व सु-, सर्व सुविधा मिळवून घ्यायच्या असणार तर आपल्याला कॉम्रेड राजन क्षीरसागर यांना निवडून दिल्याशिवाय या ठिकाणी मार्ग नाही आहे.
आप उठा क्या लगा के उसको दो चार घंटे हो गए. बाला बाल, ठीक है, ठीक है.
कारण कॉम्रेड राजन क्षीरसागर हे मागील पंचवीस वर्षापासून शेतकऱ्यांसाठी परभणीत लढा लढत आहे. आपण अनेक शेतकरी विविध गावातून या परभणी शहरात
भाई, एक, एक स्वागत करा केशव मामा हवा.
ठिकाणी आपले केशव मामा आलेले आहे, त्यांचं स्वागत अब्दुल भाई करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी स्वतः करणार कॉम्रेड अब्दुल. या या इकडे.
इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.